अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा हरितालिका व्रत करताय तर हे काही नियम आहेत ते नक्कीच लक्षात ठेवा, तरच तुमची पूजा जी आहे ती सफल होणार आहे. तर कुठले नियम आहे ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिंदू संस्कृतीत सौभाग्य प्राप्ती आणि सुख समृद्धीसाठी अनेक व्रत केले जातात. त्यातील एक व्रत म्हणजे हरितालिका व्रत अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी हे व्रत केलं जातं. त्याचबरोबर सुवासिनी आणि कुमारिका हे व्रत करतात. तुम्ही जर हरितालिकाचं व्रत करत असाल तर त्याचे काही नियम आहेत ते तुम्हाला माहीत असायलाच हवेत. तर ते कुठले नियम आहेत ते जाणून घेऊयात. सौभाग्यप्राप्ती, ऐश्वर, त्याचबरोबर सुख समृद्धी यासाठी हरितालिका व्रत केलं जातं. जन्मोजन्मी अखंड सवासिनीच असावं, त्याचबरोबर सौभाग्य असावं ही मागणी या व्रतात केली जाते. कुटुंबातील प्रत्येकाचा या व्रतावर विश्वास असून महिला आवर्जून हे व्रत करतात. या व्रताद्वारे सौभाग्याला मंगलमय मानणाऱ्या स्त्रिया मनोभावे श्रद्धेने विधिवत पूजा करतात. उमा महेश्वराचे पूजन करून आपल्या पतीसाठी सुदृढ निरामय शरीर आणि दीर्घायुष्य, त्याचबरोबर अखंड सौभाग्यासाठी पूजा करतात. त्याचबरोबर कुमारिका आपल्याला मनासारखा जोडीदार मिळावा त्या प्र त्यासाठी देखील हा हे व्रत करत असतात. माता पार्वतीला जसे भगवान शंकर हे प्राप्त झाले त्याप्रमाणे आपल्याला देखील आपलं देखील वैवाहिक जीवन हे सुखी व्हावं त्यासाठी हे व्रत केलं जातं. हरित सौभाग्यासाठी तसेच वृद्धी आणि ऐश्वर, सुख समृद्धी यासाठी हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या मंगल दिवशी केलं जातं. तसेच या बघा, तृतीया चतुर्थी ही व्रताचरण केल्यास स्त्रीला वंध्यत्व येत नाही आणि मुलं नातवंडांची वंशवृद्धी होते अशी देखील मान्यता आहे. या व्रतामध्ये शंभू महादेवाला श्रेष्ठ दर्जा देण्यात आलेला असून पार्वतीने सुखप्राप्ती हेतू हे व्रत आचरावे अशी सूचना केली केलेली सांगितली जाते. तर याचे काही नियम आहेत, अगदी साधे आणि सोपे असे नियम आहेत. हरितालिका व्रत करत असताना बघा काही नियम आहेत ते नक्कीच पाळले पाहिजे. तर हे व्रत सुवासिनी आणि कुमारिका यांनी करावं. हे व्रत बघा, त्याचबरोबर हे व्रत विधवा स्त्रिया देखील करतात. त्यांनी देखील आपल्या कुटुंबासाठी हे व्रत क एकदा का हे व्रताला सुरुवात केली की आजन्म हे व्रता व्रत आहे ते सोडता येत नाही. तर हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला करायचे असते. वटसावित्री, मंगळागौरी याप्रमाणे हरितालिका पूजा सामुदायिक पद्धतीने करता येते, घरी देखील करता येते. घरातील जा पूजेची जी जागा आहे ती स्वच्छ असावी. पूजेचे साहित्य तांब्याचे किंवा चांदीचे असावे. डाव्या बाजूला पूजेचा तांब्या ठेवावा. पूजा करताना सर्व साहित्य जवळच आणून ठेवावं, म्हणजे मध्येच उठावे लागणार नाही. हरितालिका व्रत करताना खास करून झाडाची पानं आहेत, फुलं आहेत ती लागत असतात, त्याची सोय आधीपासून करावी. त्याचबरोबर म्हणजे ऐनवेळी धावपळ होणार नाही. त्याचबरोबर प्राण प्रतिष्ठेनंतर विसर्जनपूर्व उत्तर पूजा होईपर्यंत मूर्ती हलवू नये. मूर्ती मातीच्या असल्यामुळे पूजेचे बघा जे काही सामान आहे ते हळुवारपणे करावे. मूर्तीवर फुले उडू नये. म्हणजे काय आपण अर्पण करायचे आहे पण असं फेकून मूर्तीवर कुठलंच फुल अर्पण करायचं नाही, हलकेच फुल व्हायचे आहे. त्यानंतर देवीवर पाणी फुलाने शिंपडावे. देवाला अनामिकेने गंध लावावा. कुंकू अक्षता उजव्या हाताने अनामिका मधले बोट व अंगठा यांच्या चिमटीने व्हाव्यात. त्याचबरोबर बघा वाळ स्वच्छ वाळू जी आहे त्यांनी ही पिंड शिवलिंग तयार करायचं आहे आणि त्यासोबत दोन राशी देखील तयार करायचे आहे आणि त्यांची देखील पूजा करायची आहे. त्यानंतर विड्याची पाने, उताणे व देठ देवीकडे करून देवीसमोर ठेवावी. वर सुपारी ठेवावी. शेंडी देवाकडे करून नारळ ठेवावा. देवीच्या उजव्या बाजूला घंटा, डाव्या बाजूला समई आणि तुपाचा दिवा किंवा निरांजन जे काही तुमच्याकडे असेल ते उजव्या बाजूला ठेवावं. उदबत्ती निरंजनाजवळ ठेवावी. पूजेला प्रारंभ करताना समई प्रज्वलित करावी. निरांजन पेटवावं. देवीच्या मूर्तीवर प्रकाश पडेल अशा पद्धतीने उदबत्ती, निरांजन, कापूर आरती ओवाळावी. डाव्या हाताने घंटानाद करावा. त्याचबरोबर या बघा हरितालिकाची व्रता व्रत कथा जी आहे ती वाचावी. त्याचा इतरांनाही लाभ घेऊ द्यावा. जर कथा वाचता नाही आली तर किमान या दिवशी ही कथा श्रवण नक्कीच करावी. आरती म्हणावी. त्यानंतर देवीला महानैवेद्य दाखवावा. पूजा करणाऱ्या महिलेने संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे.
शक्य असल्यास पाणीसुद्धा पिऊ नये. त्याचबरोबर अन्न पाण्याचा म्हणजेच निर्जली उपवास हा आहे तो करावा. रात्री जागरण करावं. पूजेनंतर माता पार्वतीच्या नावाने एका सुवासिनीची खणा नारळाने ओटी भरावी. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा होईपर्यंत समई ही पेटलेली असावी. उत्तर पूजेनंतर हरितालिकेची मूर्ती, देवीवर वाहिलेली फुलं, पत्री समुद्र, नदी, तळे किंवा वाहत्या स्वच्छ पाण्यात विसर्जन करावे. त्याचबरोबर या उपवास जो आहे तो चालू आहे तर त्या दिवशी व्रतकर्तेने दिवसा झोपू नये असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर बघा, निर्जली उपवास करणं शक्य नसेल ना तर तुम्ही नारळ पाणी, दूध, त्याचबरोबर चहा, कॉफी तुम्ही घेऊ शकता, फळे खाऊ शकता. मा मात्र तुम्ही भगर किंवा साबुदाणा खाऊ शकत नाही हे मात्र लक्षात घ्या. या अशा प्रकारे हे व्रत करायचं आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा करून व्रताचं पारणं करावं. हे व्रत अत्यंत प्रभावी असून शुभकारक, सौभाग्यरक्षक आणि सौभाग्य संवर्धन करणारे आहे. यश, आनंद, कीर्ती, सुख, ऐश्वर, वैभव प्राप्त करून देणारं हे एक खूप मोठं असं सौभाग्य व्रत आहे. अतिशय प्राचीन काळापासून महिला हे व्रत करत आलेले आहेत. पतीचं प्रेम कायम राहावं, पती आरोग्यवान राहून त्याचे आयुष्य वाढावे आणि पतिव्रता स्त्रिया हे व्रत मोठ्या निष्ठेने आणि भक्तिभावाने करतात. अगदी या या व्रताची सुरुवात माता पार्वतीने केली होती, म्हणूनच प्रत्येक स्त्री हे व्रत अगदी मनोभावे मनोमन करते. तिच्यावर माता पार्वती आणि भगवान शंकर यांचा कृपा आशीर्वाद राहतो. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.